दरवर्षी rakhi बांधताना नकळत आठवतात त्या निरागस लहानपणीच्या आठवणी, त्या चिमुकल्या हातांनी बांधलेली rakhi आणि भावाच्या मनगटावर घट्ट बसलेला एक विश्वास की हा बंध कायमचा टिकणार आहे. यंदा Rakshabandhan नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरा होणार आहे आणि अशातच rakhi जवळ आली की मुंबईतल्या प्रत्येक बहिणीच्या मनात एकच जागा उमटते, ते म्हणजे दादर मार्केट. दादर स्टेशनपासूनच सुरू होणारे फुटपाथवरील स्टॉल्स, गल्ल्यांमधील झगमगती दुकाने आणि कोपऱ्या कोपऱ्यात रंगीबेरंगी राख्यांची रेलचेल पाहायला मिळते. सण जवळ आला की इथे अगदी उत्सवी वातावरण तयार होतं. यावर्षी मार्केटमध्ये पारंपरिक राख्यांपासून ते ट्रेंडिंग आणि कस्टम राख्यांपर्यंत भरपूर पर्याय उपलब्ध आहेत. अगदी छोट्या भावापासून ते मोठ्या भावासाठी खास राख्या सहज मिळतात. किमतीही अत्यंत कमी, दहा रुपयापासून ते दोनशे पर्यंतच्या विविध राख्या इथे मिळतात आणि प्रत्येक राखीचं वैशिष्ट्यच वेगळं. यंदा खास आकर्षण ठरत आहे ते छत्रपती शिवाजी महाराज, महाकाल, फॉरेव्हर भाई, इव्हिल I अशा थीम्सवरील राख्या आणि लहान भावासाठी तर एकदमच खास स्पायडरमॅन, छोटा भीम, डोरेमॉन अशा कार्टून राख्या. काही राख्यांसोबत तर छोटंसं गिफ्ट किंवा फॅन्सी पॅकिंग सुद्धा मिळतंय, जे नात्याला आणखी गोड करतं. तर मग वेळ वाया घालवू नका. राखीचा हा सुंदर सण खास करायचा असेल तर लवकरात लवकर दादर मार्केटला भेट द्या आणि तुमच्या भावासाठी एक मनापासूनची rakhi निवडा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि प्रहार न्यूज लाईनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.